Sai Samrat News.
बेंगलोर पोलिसांनी पोलीस प्रशासनाच्या आदेशाची केली पायमल्ली. सराफ दुकानदाराच्या प्रतिष्ठेला बाधा निर्माण करण्याचा प्रयत्न. सराफ सुवर्णकार दुकानदाराला काही विशिष्ट कायदेशीर आणि व्यावसायिक हक्क आहेत. यामध्ये वस्तूंची विक्री, खरेदी आणि त्यासंबंधीचे व्यवहार यांचा समावेश होतो. तसेच त्यांना त्यांच्या व्यवसायाच्या संदर्भात काही संरक्षण आणि अधिकार देखील आहेत. असे असताना सणासुदीच्या दिवसात पंढरपुरातील मुख्य बाजारपेठेत असलेल्या सराफ व्यापाऱ्याच्या मूलभूत हक्काची पायमल्ली करून पोलिसांनी पदाचा आणि अधिकाराचा दुरुपयोग करत सराफ व्यवसायाच्या प्रतिष्ठेला बाधा निर्माण होईल असे कृत्य तपासासाठी आलेल्या बेंगलोर पोलिसांनी केले आहे. GRचे पालन न करता अटक आरोपीला डायरेक्ट दुकानात घेऊन येऊन तपास केला. यामुळे सराफाच्या प्रतिष्ठेला बाधा निर्माण झाली आहे. या प्रकारामुळे सणासुदीच्या वेळी ग्राहकांची तारांबळ आणि वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. तरी देखील सदर सराफ दुकानदाराने कायद्याचे पालन करत पोलिसांना सहकार्य केले. वास्तविक पाहता भर बाजारपेठेत असणाऱ्या सराफ दुकानाचे शटर खाली बंद करून पोलिसांनी तपास करणे गरजेचे असताना तसे न करता पोलिसांनी बंदूकशस्त्र हातात घेऊन दुकानदारावर जबाब टाकला आणि तपास सुरू केला. त्याचा व्हिडिओ ॲडव्होकेट वेद पाठक यांनी सोलापूर जिल्हा अधीक्षक यांना पाठवल्यानंतर पंढरपूर शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कांबळे हे सदर ठिकाणी दाखल झाले. यानंतर तपास थंडावला. हा तपास सकाळी 10 वाजल्यापासून ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत सुरू असल्याने रस्त्यावर येणारे जाणारे नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. या घटनेबाबत सराफ दुकानदार संघटनेने संताप व्यक्त केला आहे.
नाव सांगा, दुकानाचं नाव सांगा सर.
माझं नाव स्वप्नेश ताठे आणि माझं पंढरपूरमध्ये श्रीशा ज्वेलर्स दुकान आहे. आणि आज सकाळी माझ्या दुकानात पोलीस आले. माझ्या घराशेजारी ही राहणारा सुनील ह्याचे ते पाहुणे लागत होते, चोर होता तो. त्याने ह्याच्या मदतीने हे म्हणले की आम्हाला पैसे पाहिजेत, आमचा चांदी विकायची आहे. मग त्यांनी मी 4 किलो 700 ग्राम चांदी घेतली असताना पोलिसांनी सकाळी 11 वाजता माझ्या दुकानात आले आणि मला खूप त्रास दिला. त्यांनी मला सांगितलं की FIR तुमची 10 किलो 400 ग्रामची आहे, तेवढी तुम्ही मला द्यावीच लागेल, जर नाही दिली तर तुम्हाला केस अरेंट वॉरंट करून आम्ही काय करायचं ते करू. त्यामुळे टॉर्चर केलं. सकाळपासून एवढा त्रास झाला अक्षरशः की स्वतःला नकोसं झालं, एवढा त्रास झाला. आणि ज्यानं मला चांदी विकली त्यानं सुद्धा सांगितलं की बाबा मी यांना एवढी चांदी विकली, तरी त्यांनी पोलिसांनी ऐकलं नाही.
पंढरपूर पोलिसांनी त्रास दिला का कुठले पोलीस?
कर्नाटक पोलिसांनी त्रास दिला, पंढरपूर पोलिसांनी नाही दिला.
आणि जी चांदी विकली ज्या माणसाने, म्हणजे आमच्या घराशेजारी राहतो, त्यांनी सुद्धा रिकव्हरी दिली की बाबा मी याला 4 किलोच चांदी विकलेली आहे.
त्यांच्या FIR मध्ये किती किलो चांदी गेली?
FIR मध्ये 10 किलो 400 ग्राम लिहिलेली आहे, पण जी चांदी मी घेतलेली आहे ती 4 किलो घेतलेली आहे, पण पोलिसांनी ती मान्य केलेली नाही.
आता जप्त करताना 4 किलो तेवढीच दिली का त्याच्या?
नाही, आता माझ्यावर जबरदस्ती करून पोलिसांनी माझ्याकडून 10 किलो चांदी घेतली. FIR मध्ये जेवढी आहे तेवढीच चांदी घेतली. याच्यावर पोलीस निरीक्षणाने जरा लक्ष द्यावं, कायदा काहीतरी करावा हे विनंती आहे.
नाही, म्हणजे तुम्ही चोरीची चांदी घेतली असं?
नाही, चोरीची चांदी आहे हे मला माहीत नव्हतं. ज्यावेळेस माझ्या दुकानात पोलीस आले त्यावेळेस मला कळलं की ही चांदी चोरीची आहे. हा माझा मित्र आहे, तो घराशेजारी राहतो. की मला म्हणला माझी चांदी विकायची आहे, की मला पैशाची गरज आहे. ह्यांची ती पाहुणी होती, चोर जो होता ती ह्यांची पाहुणी होती. मला माहीत नव्हतं की ही चांदी चोरीची आहे.
चोर कुठला?
ज्या चोर यांचा पाहुणाच आहे, एखतपूर.
कुठला आहे?
एखतपूर.
नाव काय?
सांगोला.
नाव तुझं?
शनी वाघमारे.
शनी वाघमारे.
सांगितलं.
नाही, तुम्ही विकत घेताना विचारपूस केली नाही का?
फाळके.
मी विकत घेताना विचारपूस केली. आता हा कसं माझ्या शेजारी राहणारा, रोज म्हणजे एकमेकाला बघणारा माणूस, घरा शेजारी, तसं मी याला कसं म्हणू शकतो बाबा ही चांदी तू चोरून आणली का कुठून आणली? तरी हा सुद्धा बोलायला मान्य आहे की बाबा ही चांदी चोरीची नाही, मला पैशाची गरज आहे, एवढं करून दे.
मला तशी
ही सुद्धा पोलिसांसमोर कबूल झालाय.
हा.
तिघंही?
हा.
कधी घेतली?
ज्यावेळेस माझ्या दुकानात पोलीस आले तेव्हा मला कळलं की ही चांदी चोरीची आहे.
तुम्ही कधी घेतली होती?
चांदी 3 महिने झाले घेऊन. पण सकाळपासून एवढा त्रास झाला मला, पोलिसांनी त्यांना त्रास भरपूर दिला. त्यांना मी कबुली दिली होती की बाबा मी फक्त 4 किलोच घेतली आहे, तरी पण त्यांनी मला फोर्स केला की FIR मध्ये जेवढे आहे तेवढे तुम्हाला द्यावीच लागेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.